स्वच्छता ही सेवा अभियानाचा मनपातर्फे शुभारंभ. चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे स्वच्छता ही सेवा 2024 अभियान 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता या संकल्पनेस अनुसरून राबविण्यात येत आहे. या अभियानाचा शुभारंभ गुरुवार 19 सप्टेंबर रोजी मनपा आयुक्त तथा प्रशासक विपिन पालिवाल यांच्या हस्ते जटपुरा गेट येथे महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला वंदन करून करण्यात आला. या प्रसंगी आयुक्त विपिन पालिवाल यांनी हे अभियान देश पातळीवर राबविले जात असल्याचे सांगितले. अभियानात ओला व सुका कचरा याबाबत जनजागृती करण्यात येणार असून विविध सार्वजनिक ठिकाणे, बगीचे, उद्याने आणि स्वच्छता केली जाणार आहे. त्याचप्रमाणे पर्यावरण संरक्षणासाठी एक पेड माँ के नाम हे अभियान सुद्धा राबविले जाणार असल्याचे सांगितले. अभियानातील उपक्रमाअंतर्गत जटपुरा गेट ते रामाळा तलाव रोड व रामाळा तलाव परिसराची स्वच्छता करण्यात आली. परिसरात वृक्षारोपण करण्यात येऊन स्वच्छतेला संस्कार बनवून ते पुढच्या पिढीला देण्याचा संकल्प करण्यात आला. या प्रसंगी स्वच्छतेची शपथ पुन्हा घेण्यात आली. रामाळा तलाव स्वच्छ करण्यात योगदान देणाऱ्या वाल्मिकी मच्छुआ सहकारी संस्थेच्या व्यक्तीचा सत्कार करण्यात आला.